नमस्कार. आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र आपल्यासाठी घेऊन येत आहे एक स्पेशल वर्कशॉप, ज्याचं नाव आहे स्क्रीनिंग टूल्स फॉर ॲडिक्शन. या वर्कशॉपमध्ये व्यसनमुक्ती उपचारासाठी आवश्यक असणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या स्क्रीनिंग टेस्ट, ज्यामध्ये ऑडिट नावाची W H O approved test आहे, Alcohol Use Disorder Identification Test असे या टेस्टचं नाव असून वीस प्रश्नांची प्रश्नावली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला स्क्रीनिंग करता येतं. त्याचसोबत एफ टी एन डी नावाची Fragment Test for Nicotine Dependence, त्याचबरोबर मास्ट नावाची मायकेन अल्कोहोल स्क्रीनिंग टेस्ट ना अशा विविध टप्प्यावर उपयोगी पडणाऱ्या विविध ड्रग युजरसाठी डास्ट नावाची टेस्ट आहे, त्याचबरोबर असिस्ट नावाची टेस्ट आहे, डुडिट नावाची सुद्धा अतिशय प्रभावी टेस्ट आहे. याच्यासोबतच या व्यसनाच्या तीव्रतेचा अंदाज देणाऱ्या टेस्ट तर आहेतच, पण व्यसनमुक्ती उपचारात रुग्णामध्ये किती प्रगती होत चालली आहे हे तपासण्यासाठी सुद्धा काही सिवा ए आर नावाची टेस्ट आहे, ज्यामध्ये विड्रॉलचा त्रास किती होतोय हे आपल्याला तपासता येतं. त्याचबरोबर रेडीनेस टू चेंज नावाची एक टेस्ट आहे, ज्यात बदलाची मानसिक तयारी किती आहे समोरच्या व्यक्तीची हे आपल्याला शोधता येतं आणि आपण केलेल्या उपचारानं किती फरक पडला रुग्णाच्या आयुष्यात हे तपासण्यासाठी डब्ल्यू एच ओची क्वालिटी ऑफ लिव्हिंग नावाची टेस्ट आहे. त्यानंतर डब्ल्यू एच ओची डिसॅबिलिटी असेसमेंट स्क्रीनिंग नावाची टेस्ट आहे. या विविध स्क्रीनिंग टेस्टचा वापर करून आपल्याला आजाराची तीव्रता, द्यावे लागणारे आवश्यक उपचार आणि या उपचारांनी रुग्णामध्ये होत असलेली प्रगती अतिशय सायंटिफिक आढावा आपल्याला घेता येतो आणि याच स्क्रीनिंग टेस्टच्या माध्यमातून आपल्याला रिसर्च पेपर देखील तयार करता येतात. या व्यावसायिक आणि अकॅडमिक दोन्ही दृष्टीनं आवश्यक असणाऱ्या ह्या वर्कशॉपमध्ये सर्वांनी अवश्य सहभागी व्हावं आणि यासाठी खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही गुगल फॉर्म भरून रजिस्ट्रेशन करणं अतिशय आवश्यक आहे. याचबरोबर फोन करून तुम्ही वर्कशॉपमध्ये सहभागी होत असल्याचं सुद्धा सांगणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला सांगताना अतिशय आनंद वाटतो की हे संपूर्ण वर्कशॉप फ्री आहे, याच्यासाठी कुठलीही फीस भरण्याची आवश्यकता नाही. तर सर्वांनी अवश्य या आणि या सेवेचा, या वर्कशॉपचा लाभ घ्या.